जय महाराष्ट्र मित्रांनो, लेटेस्ट गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. तुम्ही ते वाचू शकतात. भारत सरकारतर्फे संघ लोकसेवा आयोग म्हणजेच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्यामार्फत ॲडव्हर्टिजमेंट आली आहे, भरती निघाली आहे आणि जबरदस्त भरती असणार आहे. 11/12/2024 रोजी हे अपडेट आलं आहे आणि अप्लाय करायची शेवटची तारीख 31 डिसेंबर, म्हणजे या वर्षाचा सगळ्यात शेवटचा दिवस 31/12/2024 पर्यंत आपण फॉर्म भरू शकतोय. सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे, कारण की तुम्ही ते बघू शकणार आहात. टोटल इथे 84 पानी PDF आहे. PDF थोडी मोठी आहे, अवघड आहे समजायला, पण डिटेलमध्ये सगळी माहिती दिली आहे. सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, कोण कोण अप्लाय करू शकताय, कशा प्रकारे अप्लाय करायचा, कशा प्रकारे फॉर्म भरायचा. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल, iconik Marathi चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून ठेवा, कारण की बघा बँकेमध्ये ज्या भरती निघताय त्याची अपडेट, घर बसले जॉब पाहिजे त्याची अपडेट, एअरलाईन्समध्ये जॉब निघताय किंवा भरपूर सारे जॉब अपडेट, फ्री कोर्सेस असे करिअर गायडन्स व्हिडिओ तुमच्यासाठी आणतोय. नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, PDF मध्ये आपण सगळे डिटेल्स बघू शकतोय. भरतीचे जस्ट खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला दिसून जाईल किती पोस्ट आहे, कुठल्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकताय, एक्झाम सेंटर्स कोणते आहे आणि अगदी सोप्या मराठी भाषेत तुम्हाला समजून सांगतोय. जसं की बघा, सगळ्यात पहिली जी पोस्ट आहे ती असणार आहे भारतीय आर्मी मिलिटरी अकॅडमी देहरादून या ठिकाणी टोटल 100 जागा असणार आहे. त्यानंतर भारतीय नेव्हल अकॅडमी या ठिकाणी तुम्ही ते बघू शकताय टोटल 32 जागा आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला दिसून जाईल हैदराबाद या ठिकाणी टोटल 32 जागा आहे. चेन्नई 275 जागा आहे. पुन्हा खाली स्क्रोल तुम्ही करा, ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी महिला चेन्नई SSC woman यासाठी 18 जागा आहे आणि अशा टोटल 457 जागांसाठी ही भरती होते. आता यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, जसं की बघा पहिल्या पोस्टसाठी आपण अप्लाय करतोय तर कुठल्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी झालेली आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. पहिल्या पोस्टसाठी भारतीय आर्मी अकॅडमी देहरादूनसाठी फक्त आणि फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे. भारतीय नेव्हल अकॅडमी यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून किंवा संस्थेतून अभियांत्रिकी पदवी पाहिजे, म्हणजे इंजिनिअरिंग झालं आहे तर या दुसऱ्या पोस्टसाठी अप्लाय करू शकतोय. तिसऱ्या पोस्टसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन झालंय भौतिकशास्त्र आणि गणितशास्त्र यासोबत, म्हणजे 10+2 केलेलं आहे तुम्ही किंवा अभियांत्रिकी पदवी तुमच्याकडे आहे तर तिसऱ्या पोस्टसाठी अप्लाय करू शकताय. आणि ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी यासाठी फक्त आणि फक्त ग्रॅज्युएशन तुमचं झालंय, तरी तुम्ही अप्लाय करू शकताय. आणि पाचव्या पोस्टसाठी पण जिथे ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी आहे, इथे पण मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी तुम्ही पास आहात तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकताय. आता यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे ते तुम्ही समजून घ्या. जसं की तुमचा जन्म 2 जानेवारी 2002 ते 1 जानेवारी 2007 दरम्यान झाला आहे तर पहिल्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकताय. म्हणजे 2002 ते 2007 दरम्यान तुम्ही झालात अप्लाय करू शकताय. दुसऱ्या पोस्टसाठी पण सेम आहे. तिसऱ्या पोस्टसाठी 2006 पर्यंत आहे. त्यानंतर चौथ्या पोस्टसाठी पण 2007 पर्यंत आहे आणि पाचव्या पोस्टसाठी पण तुमचा जानेवारी 2007 पर्यंत जन्म झाला आहे तर तुम्ही इथे एलिजिबल आहात. आता याचे एक्झाम सेंटर्स कुठे कुठे असणार आहे, जसं की महाराष्ट्रामध्ये बघा नवी mumbai आहे, त्यानंतर पुण्यामध्ये आहे, त्यानंतर पुन्हा तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर ठाण्यामध्ये तुम्हाला दिसून जाईल. जसं की भरपूर साऱ्या ठिकाणी बघा नागपूर आहे, त्याच्यानंतर mumbai आहे, तुम्ही इथे डिटेलमध्ये बघू शकताय. ओके, त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे तर त्यामध्ये मॅरिटल स्टेटस पण इथे बघितलं जातोय. जसं की PDF मध्ये तुम्ही 7व्या पेजेसवर आल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये ही सगळी माहिती दिसून जाईल, ती नक्की तुम्हाला एकदा चेकआउट करायची आहे अप्लाय करण्याआधी. त्यानंतर how to apply, तर ही यांची वेबसाईट आहे, यावरून आपण अप्लाय करू शकतोय. यावर तुमचं अकाउंट असेल तर डायरेक्ट तुम्ही लॉग इन करून तुमचा ईमेल ॲड्रेस, OTP टाकून, व्हेरिफिकेशन कोड टाकून लॉग इन करून अप्लाय करू शकताय. नवीन तुम्ही असाल तर न्यू रजिस्ट्रेशन यावर क्लिक करून तुम्हाला पूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे, त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकताय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिलेक्शन कसं होणार आहे, तर तुमची जी एक्झाम होणार आहे त्याचा पॅटर्न पण तुम्हाला इथे दिसून जाईल 18व्या पेजवर. जसं की तुम्ही बघू शकताय English, general knowledge, elementary mathematics ज्या पण पोस्ट आहे त्यानुसार वेगवेगळा क्रायटेरिया आहे. यावर तुम्हाला सिलेबस पाहिजे असेल किंवा तुम्हाला मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका किंवा बुक पाहिजे असेल तर प्रॉडक्टमध्ये मी टॅग करून देईल, त्यावर तुम्ही इझिली बघू शकताय, तुमचा अभ्यास सुरू करू शकताय आणि अप्लाय करू शकताय. अप्लाय करण्यासाठी फक्त 200 रुपये चार्जेस आहे. तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुम्हाला कुठलीही फी नाही आहे, त्यामुळे जे एलिजिबल आहे त्यांच्यासोबत शेअर करा आणि अशाच नवीन नवीन जॉब अपडेट, करिअर गायडन्ससाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.